बकरी बघा बसल्यात आणि लाईचं इंजेक्शन द्यायला आल्यात हे बकरीवाले मामा. इथं लाळ येऊ नये म्हणून छान श बकऱ्यांना शेरडांना लाळ येऊ नये म्हणून इंजेक्शन देतात. तेव्हा इंजेक्शन द्यायला आल्यात, लाईचं इंजेक्शन भरायला आल्यात. हे बकऱ्यासनी आता लाईचं इंजेक्शन देतात. किती हाल आहे, किती कष्ट आहे धनगराचं बघा. पैसे मिळतात मात्र, नाही असं नाही, मिळतात त्यांना, कारण की नाही हाल आहे त्यांच्या मात्र त्याच्या पाठीमागं भरपूर हाल आहे. बकरी पाळायची, बकरी रानात न्यायची, लोकांच्या रानात फिरवून आणायची, चारून आणायची. हे घोडा ठेवला हिने वज्यासाठी, हे वजे वाहण्यासाठी, सगळा बोजा न्यायला, ह्या रानातनं त्या रानात नेण्यासाठी. ही पिल्ली बसायला डालगी केल्यात. ही जन्मलेली पिल्ली, लहान पिल्ली ही डालगी केल्यात, अशी सावलीला बसवून जातात. हे बाबाला असं पोरं जेवणाचा डबा घेऊन येतात गावाकडनं. इकडे गाय सुद्धा आहे. मग ते मगाशी बकऱ्यांनी काय कराल तसा?
ती बकऱ्यांनी लाळ विणी म्हणून जे लस टोचली.
हां बर. मग असं
नाही तो टोचलं नसलं की मग काय तर लाळेनं एक दोन जायबंद होतं आहे, नुकसान होते आपली.
होय, म्हणजे
होय. ती वर्षाला असं टोचायलाच लागते.
वर्षाला टोचा लागतंय, नाही टोचलं तर?
होय. नाही अंदाधुंदी केला की मग बकरी असं ल- नाकाकडलं तोंडाकडलं लाळ लय आली की तळ्यात टाकते, बकरी जायबंद होते,
अरे अरे अरे, मग तुमचं नुकसान जास्त होते ना.
नुकसान आपली होती या. चार रुपये बघितलं की अशी नुकसान होती या.
हे बघा की तुमच्या पायाची दशा काय झाल्या. हे हे फिरून फिरून बघा हे पाय कसं झाल्यात.
लय जसे काय सांगण्यासारखं नाही.
हा,
कोल्हापूर दोन फीट चालून आल्यावर होतंय.
कोल्हापूर दोन किलोमीटर चालून आल्यागत होतंय.
होय, एक येळभर असं फिरायला लागतंय जनावरांच्या मागं.
हां, हे पोरग्याला कॅडबीड द्या.
हां,
हे धरा. पोरग पोरगा आहे तुमचं, जेवण घेऊन आलंय काय?
आले की जेवण घेऊन आले.
त्याला द्या कॅडबेडी.
बरं, हां देतो.
आणि निम्मा संसार मामा हे सगळा इथंच दिसतोय तुमचा.
सगळा संसार इथंच आहे आमचा.
आ,
होय, इथं सगळा संसार आहे.
हे उन्हात पावसात असं झोपायचं हे सगळं.
हा, लय हाल, भयानक हाल.
किती जण आहे सा तुम्ही?
आम्ही एक चौघजण आहे.
चौघ जण आहे.
हं.
काय लांडगी कोल्ह्यांचं काय?
लांडगी कोल्ही आता म्हणजे लांडगं बंद झाल्यात, पण ही गावठी फिरतेली कुत्री लई त्रास झाल्यात, लई भयानक.
हां, त्रास लय द्याल्यात. आता हे पिल्ली जपायला लय लागत असतील तुम्हाला.
ए लई जपा लागतंय इथं, माणूस एक बसा लागतो या पिल्ल्यापासून.
हा, पिल्ल्यांच्या पशी याला अवघड आहे बा.
होय,
आणि परवा बिबट्या आलता म्हणून का तवा तरी तुमचं लय हाल झाला असेल.
लय हाल. बिबट्याचं बी आणि आहे संध्याकाळचं त्रास आहे आणि हुशार व्हायला लागते.
बिबट्या इकडे येईल असं वाटत होतं हो ना.
हां, जित्राबाद डांब पाडून जातील बकरी.
हां,
ती महागाई अशी झाली, लागवडीचं पोतं तीन साडेतीन हजारला झालं आहे. म्हणजे शेतकऱ्याला बी सुखाचं काय नाही आहे.
शेतकऱ्याचं बी सुखाचं काही नाही हो ना.
नाही, इष्ट असला मैत्र असला तर त्याचं खाल्यावर काय गप बसणार आहे का आम्हाला?
नाही नाही नाही, त्याचं बी नुकसान होणार की हो.
मग कसं म्हणता? हा,
त्याचं बी ते भरपूर नुकसान होतंय ना.
होतं होतं.
एक बकरं जाणार नाही हो ना एकदा गेलं तर.
हां, हुशारीच असतो ना आम्ही. कुत्री बकरी अडलेली आहेत आमची.
हां, काय अवघड आहे हो मामा, प- कसं राखायची बकरी, काय राखायची?
काय करायचं ते आता शिक्षण पोर झाल्यावर पोरांनी जेवण घेण्या म्हणलं की कावतात आमच्यावर.
हा. हे पोरगा तुमचा?
ते आमच्या भावाला पोरगा.
भावाच बरा. शिक्षण करा म्हणावं त्यासनी, शिका म्हणाव.
हाय सातवीला आहे तो.
शिका म्हणा जरा, शिकवा त्यासनी.
हा, शिकुशीन आहे त्यांचं.
हा.
हा हा.
ते परवा तुमचा एक हे झालाय मोठा उद्योग, काय म्हणते ते?
तो सगळ्यावरचा अधिकारी झाला आहे.
सगळ्यावरचा अधिकारी, तसं त्याला हे करा.
हां.
हा.
काय त्यांच्या नशिबानं काय बघ होलीचं होती नाही दुसरीच काय तर आपली थोडी बहुत नोकरी मिळेल.
हा. आता जेवला काय नाही अजून?
अजून नाही, आता ही लस टोचून झाली, आता जेवायचं आणि जायला उठवून घेऊन हिंडवायला.
जेवा जावा आणि जेवून मग जावा.
हां.